अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सोळा फेब्रुवारीला आहे रथसप्तमी आणि अर्थात रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवांचा वाढदिवस किंवा सूर्यदेवांची जयंती आपण त्या दिवशी साजरी करत असतो. रथसप्तमी का साजरी करावी, कशा प्रकारे साजरी करावी, त्या दिवशी सूर्यदेवांची पूजा कशी करावी किंवा सेवा कोणत्या कराव्यात, दूध उतू का घालवावं, कोणत्या दिशेला उतू घालवावं, त्याचबरोबर सूर्यदेवांना कोणता नैवेद्य दाखवावा, सेवा करताना कोणते मंत्र बोलावेत, या सगळ्यांचा डिटेल व्हिडिओ आज आपण म्हणजे या सगळ्याबद्दलची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा रथसप्तमी का साजरी करतात याची थोडक्यात कथा मी तुम्हाला सांगते. पद्मपुराणामध्ये ही कथा सांगितलेली आहे. बघा, भगवान जे श्रीकृष्ण होते त्यांचा मुलगा शांभ, शांभ यांना खूप स्वतःचा गर्व होता, स्वतःचा अहंकार होता. आणि एकदा दुर्वास ऋषी जे होते ते दुर्वास ऋषी भगवान श्रीकृष्णांना भेटायला आले होते. आणि दुर्वास ऋषी जे होते ते खूप म्हणजे रागीट स्वभावाचे होते, चिडक्या स्वभावाचे होते आणि हे शांभ यांना माहीत नव्हतं. आणि दुर्वास ऋषी जे होते ते खूप दिवसाच्या, खूप वर्षाच्या तपस्येनंतर श्रीकृष्ण यांना भेटायला आले होते. आणि खूप दिवसाच्या तपस्येने त्यांचं शरीर जे होतं ते खूप असं म्हणजे कमजोर झालं होतं. आणि श्रीकृष्णाचे जे मुलगा होता शांब यांना ते पाहून, ते शरीर पाहून त्यांना खूप हसू आलं. त्यांनी दुर्वास ऋषींची खूप चेष्टा केली, त्यांच्यावर ते हसले. आणि हे सगळं पाहून दुर्वास ऋषींना खूप राग आला, ते खूप चिडले. आणि श्रीकृष्णाचा मुलगा जो होतो जो होता शांब यांनी याला दुर्वास ऋषींनी शाप दिला की तू सु तू कुष्ठरोगी होशील, तुझं शरीर जे आहे ते निरोगी रोगी होईल, कुष्ठरोगी होशील तू, असा शाप त्यांनी श्रीकृष्णाच्या मुलाला शांब यांना दिला. आणि शाप दिल्यानंतर खरंच तसं घडलं. श्रीकृष्णाचा मुलगा शांब तो खरंच कुष्ठरोगी झाला. कितीही वैद्य पाणी केलं, भरपूर औषधोपचार त्यांच्यावर केले, पण त्याचा त्यांच्या शरीरावर काही उपयोग झाला नाही. शेवटी श्रीकृष्णाने त्यांना सूर्यदेवाची उपासना करायला सांगितली आणि सूर्यदेवाच्या उपासनेने त्यांची त्यातून सुटका झाली, ते व्यवस्थित झाले, निरोगी झाले. म्हणूनच आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा करायची आहे, उपासना करायची आहे. म्हणजे म्हणूनच म्हणजे आपल्या आयुष्यात देखील जे काही आजारपण आहे, समस्या आहेत, त्यातून आपली मुक्तता होईल, त्यातून आपली सुटका होईल. आता रथसप्तमी दिवशी पूजा कशी करायची ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. सकाळी उठल्या उठल्या अर्थात ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला उठायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही लवकरात लवकर सहाच्या आधी उठा, सहा नंतर सहा सातला उठा. त्यानंतर उठल्यानंतर स्नान वगैरे करायचं आहे आणि स्नान झाल्या झाल्या तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आता अर्घ्य कसं द्यायचं, तुम्हाला तांब्याच्या पाण्या तांब्याचा जो तांब्या असतो त्यातूनच तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. आता त्या पाण्यामध्ये तुम्हाला प्लॅस्टिकच्या स्टीलच्या पा तांब्यातून तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं नाही. तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीळ, जे पांढरे तीळ असतात ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालायचे आणि पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे सकाळी उठल्या उठल्या. आता अर्घ्य देऊन झाल्यानंतर सूर्यदेवांना नमस्कार करायचा आहे. सूर्यदेवांना मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहे, माझ्या आयुष्यामध्ये घरा घरात परिवारात जे काही आजारपण चालू आहे त्यापासून आम्हाला मुक्ती मिळू दे, अशी सूर्यदेवांना आपण प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर दररोज तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. हे झालं अर्घ्य द्यायचं. त्यानंतर आता सूर्यदेवांची पूजा कशी करायची किंवा पूजा मांडणी कशी करायची, तर बघा पूजा तुम्ही कुठेही मांडू शकता, म्हणजे तुमचं जे देवघर आहे ते त्याच्या साईडला तुम्ही ही पूजा मांडू शकता. पूजा मांडणीसाठी तुम्हाला सूर्यदेवांचा जो रथात बसलेला सूर्यदेवांचा जो फोटो आहे बघा, सात घोडे आहेत आणि त्याच्यावरती सूर्यदेव बसलेले आहेत, असा फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. फोटोकॉपी म्हणजे ते प्रिंट मिळते ती घेतली तरी तुम्ही चालेल. आता एक चौरंग घ्यायचा किंवा पाट घ्या, त्याच्यावरती एक वस्त्र हंतरा, स्वच्छ धुतलेलं वस्त्र हंतरा, पिवळं लाल कोणतंही चालेल. वस्त्र हंतरल्यानंतर तुम्हाला एक तांदळाची रास त्याच्यावरती अंतरायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला पहिल्यांदा सूर्यदेवांचा जो फोटो आहे तो स्थापन करायचा आहे. आता सूर्यदेवांचा फोटो तिथे ठेवल्यानंतर पहिल्यांदा पूजा करण्याआधी तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अग्निदेवचे देवतेच्या साक्षीने तुम्हाला सूर्यदेवांची पूजा करायची आहे. आता पूजा सॉरी दिवा लावून झाला. आता दिवा लावून झाल्यानंतर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणपती पूजनाने करत असतो, जेणेकरून जे शुभ कार्य आहे, जी पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून. तर पहिल्यांदा गणपती बाप्पांना तुम्ही अभिषेक करायचा आहे पाण्याचा. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीवरती अभिषेक करू शकता. आता गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती स्वच्छ कपड्याने पुसायची. एक त्या पाटावर एका ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती ती गणपती बाप्पांची मूर्ती किंवा ती सुपारी तिथे स्थापन करायची. त्यानंतर पहिल्यांदा गणपती बाप्पांची पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षदा, लाल फूल वाहून गणपती बाप्पांची पूजा करायची. त्यानंतर धूपदीप नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये गणपती बाप्पांना गूळ आणि खोबरं खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांची पूजा करायची आहे, जो आपण फोटो स्थापन केलेला आहे. तर त्या त्यालासुद्धा तुम्ही दु हळद, कुंकू, अक्षदा आणि तीळ वाहायचे आहेत. पांढरे तीळ जे आहेत ते सुद्धा हा वाहायचे आहेत. एक फूल वाहायचं आहे आणि सूर्यदेवांना मनोमन प्रार्थना करायची आहे माझ्या घरावर जे काही संकट आहे, अडीअडचणी माझ्या घरात चालू आहेत किंवा माझ्या घरात सततचं जे आजारपण आहे त्यातून मला मुक्ती मिळू दे, तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या घरावरती राहू दे, अशी आपण सूर्यदेवांना प्रार्थना करायची. आता सूर्यदेवांची प्रार्थना करून झाल्यानंतर, पूजा करून झाल्यानंतर धूपदीप नैवेद्य दाखवून म्हणजे धूपदीप दाखवून झाल्यानंतर तुम्हाला सप्तधान्यांची पूजा करायची आहे. सप्तधान्याचं खूप महत्त्व आहे या पूजेमध्ये. आता सप्तधान्य म्हणजे काय, तर बघा, जे आपण संक्रांतीमध्ये मध्ये जी सुगड पूजतो, जेव्हा ते बोळकं असतं त्यामध्ये तुम्हाला सप्तधान्य भरून घ्यायचं. आता सप्तधान्य म्हणजे काय, पहिल्यांदा त्या जे सुगड असतं किंवा जे बोळकं असतं बघा, त्याला वरून खालून वर हळदी कुंकवाची बोटे ओढायची, हळद कुंकू त्याला लावायचं, त्यामध्ये तुम्हाला सप्तधान्य पूर्ण भरायचं. आता सप्तधान्य म्हणजे काय, तूर डाळ, मूग डाळ, जे काही कडधान्य आहे ते सात प्रकारचं कडधान्य तुम्ही त्याला त्यामध्ये भरायचं आहे आणि तिथं त्याची स्थापना करायची आहे. आता तिथं स्थापना के म्हणजे तिथं ठेवल्यानंतर त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर हळद कुंकू अक्षता एक फूल त्याला सुद्धा वाहायचं आहे, धूपदीप नैवेद्य त्याला दाखवायचा. आता सप्तधान्याची पूजा केल्यानंतर नैवेद्य काय दाखवायचा सगळ्यात महत्त्वाचं, तर तुम्हाला तिळाचा आणि गुळाचा या दोन पदार्थांचा नैवेद्य सूर्यदेवतांना दाखवायचा आहे. त्या दिवशी या नैवेद्याचं खूप महत्त्व आहे. आता ही सगळी पूजा अगदी काही अवघड नाही, एवढीच पूजा तुम्हाला करायची आहे त्या दिवशी. ही पूजा करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं, खूप शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरातलं सततचं आजारपण टळून जातं, आपल्या आयुष्यातल्या समस्या सुटतात, अनेक अडलेली कामे जी आहेत खूप दिवसापासून ती मार्गी लागतात. आता ही पूजा झाली. आता दूध उतू घालवण्याची जी क्रिया असते, दूध उतू घा घालवल्यामुळे आपल्या घरामध्ये समृद्धी येते, ऐश्वर येतं, पैसा संपत्ती किंवा धनधान्याची बरकत, दूध दुभतं आपल्या घरामध्ये कायम टिकून राहतं असं म्हटलं जातं. तर दूध उतू कधी घालवायचं, संध्याकाळच्या वेळी तुम्हाला हे दूध उतू घालवायचं आहे. तुम्ही घरात किंवा तुमच्या अंगणामध्ये घालवू शकता किंवा तुमच्या गच्चीवर तुम्ही हे दूध उतू घालवू शकता. आता तुम्हाला दूध उतू घालवण्यासाठी जे आपण हव हवन करतो ते भांडं असतं बघा, ते घेतलं तरी चालेल किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये गच्चीवरती कोपऱ्यामध्ये तुम्हाला अग्नी पेटवून तुम्हाला ते दूध उतू घालवायचं आहे. आता दूध उतू घालवताना सुगड जे असते बघा, जे बोळकं असतं त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध घालायचं आहे. कच्चं दूधच घालायचं, त्यामध्ये पाणी मिक्स केलेलं दूध घालायचं नाही. कच्चं दूध असतं ते कच्चं दूधच तुम्हाला त्या म्हणजे बोळक्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्यात दुधामध्ये एक दोन महत्त्वाचे पदार्थ घालायचे आहेत. पहिलं म्हणजे एक साखर घालायची, थोडेसे तांदूळ घालायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोडेसे पांढरे तीळ त्या दुधामध्ये घालायचे आणि त्यानंतरच ते दूध उतू घालवायचं. आता उतू घालवताना कोणत्या दिशेला घालवायचं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
तर बघा, पूर्व दिशेला किंवा प-, उत्तर दिशेलाच तुम्ही हे दूध उतू घालवायचं. आता कसं घालवायचं तर जे काही ते, अ, बोळकं आहे ते उत्तर दिशा दिशा तुमच्या घराकडची कोणती आहे ती तुम्ही लक्षात घ्या. आणि थोडंसं असं बघा, आता हे, हे ते बोळकं आहे, तुम्ही असं उत्तर दिशेला असं थोडं तिरकं ठेवा, म्हणजे ते त्या साईडला असं उतू जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला उत्तर दिशा किंवा पूर्व दिशा या दोन्ही दिशेला तुम्ही ते, अ, उतू घालवू शकता. आता, अ, सगळ्यात महत्त्वाचं, त्या दिवशी रथसप्तमी दिवशी सेवा कोणत्या करायच्या, त्या ज्या दिवशी तुम्ही पूजा केली म्हणजे ज्यावेळी तुम्ही पूजा केली त्या त्यावेळी सेवा कोणत्या करायच्या, तर त्या दिवशी तुम्हाला आदित्य उदय स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे, सूर्य कवच स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे आणि सूर्य अष्टक जे आहे ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. जर तुम्हाला हे म्हणता येत नसेल, तुमच्याकडे पुस्तक वगैरे नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, ऐका तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जे दूध उतू घालवलेलं आहे ते तुम्हाला प्रसादारूपी अजिबात ते वाया घालवायचं नाही किंवा टाकून द्यायचं नाही. त्यात जे थोडं बळक्यामध्ये दूध उत-, उरलेलं असतं ते तुम्हाला तुमच्या घरात जेवढे पण सदस्य आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना थोडं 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 प्रसादारूपी तुम्ही ते द्यायचं आहे. जेणेकरून बघा ते दूध घेतल्यामुळे अमृतासमान ते प्रसाद असतो. तुमच्या घरातले जे काही कटकट, आजारपण, सगळ्यात महत्त्वाचं आजारपण, सतत कोणती तरी व्यक्ती आजारी आहे त्यापासून त्यांना मुक्ती मिळेल, सूर्यदेवांचा आ-, कृपा आशीर्वाद त्यांच्यावर मिळेल पडेल. यासाठी बघा अगदी छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची. तुम्ही नक्की त्या दिवशी ही पूजा मांडा, रथसप्तमीची पूजा मांडा. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, अं, सूर्यांना अर्घ्य द्या. आणि सूर्यांना अर्घ्य दि-, दिल्यानंतर तुम्हाला सकाळी सूर्यांना अर्घ्य द्यायचं आणि अर्घ्य दिल्यानंतर तुम्हाला तुळशीची देखील पूजा करायची आहे. तुळशीची पूजा केल्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ सूर्यदेवांची रांगोळी काढायची आहे. आता रांगोळी कशी काढायची, जी बघा रथात बसून जे सूर्यदेव, अ, आलेले आहेत म्हणजे ते फोटो आहे बघा, तशा प्रकारे तुम्हाला रांगोळी काढायची आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या दिवशी पूजा मांडायची आहे, सेवा करायच्या आहेत, जे काही स्तोत्र सांगितलेले आहेत ते म्हणायचे आहेत, जेणेकरून सूर्यदेवांची कृपा आपल्या घरावर परिवारावर अखंड राहील. तर अगदी छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत shreeswamisamarth.